हॅलो, मी Kavita Kupwade बोलते. चला, आपण पाठीमागं पाहिल्याप्रमाणे वेदांचा अभ्यास करणार आहोत. यामध्ये आपण वेदांगे पाहणार आहोत. त्याच्यामध्ये वेदांग्यांची रचना केलेली दिसून येते. मुख, कान, नासिका, हात, डोळे, पाय या पद्धतीनं रचना केलेली दिसून येते आपल्याला. तसंच मुखातून व्याकरण, नासिकेतून शिक्षा, कानातून शब्दांची व्युत्पत्ती आणि नेत्र म्हणजे डोळेतून ज्योतिष आणि हातातून कल्प आणि पायातून छंद ह्या पद्धतीने वेदांगांची रचना केलेली दिसून येते. तसेच वेद वेद आहेत चार: ऋग्वेद, सामवेद, यजुर्वेद, अथर्ववेद. तसंच या वेदांचे उपवेदही आहेत. आयुर्वेद, गंधर्ववेद, धनुर्वेद व शिल्पवेद अशा पद्धतीनं हे वेद आहेत. त्याच्यामध्ये आपण पहिल्यांदा थोडं सूत्रसाहित्याबद्दल पाहणार आहोत. सूत्रसाहित्य यांनाच कल्पसूत्र असंही म्हटलं जातं. चार प्रकारचे आहेत. त्याच्यामध्ये श्रोतासूत्र आहे, गृहसूत्र आहे, धर्मसूत्र आहे आणि शुल्वसूत्र आहे. श्रोतासूत्राचा संबंध हा यज्ञाशी येत असतो. गृहसूत्राचा संबंध हा संस्काराशी येत असतो. धर्मसंबंध धर्मसूत्राचा संबंध हा सामाजिक नियमांनी नियमांचा उल्लेख मिळतो. शुल्वसूत्र याच्यामध्ये भारतीय यज्ञविधी याचा याची माहिती मिळत असते. हे झालं सूत्रकाव्य. त्याच्यानंतर आपण बघणार आहोत महाकाव्य. महाकाव्यामध्ये रामायण व महाभारत यांचा समावेश होताना दिसतो. आता रामायण रामायण याला आदिकाव्य असंही म्हटलं जातं. ते वाल्मिकींनी हे केलं, हे सर्व काही आपल्याला माहिती आहे. त्यानंतर महाभारत, महाभारताविषयीसुद्धा माहिती आपल्याला माहिती आहे. त्याच्यानंतर आपण बघणार आहोत पुराण. पुराणामध्ये सुद्धा अग्निपुराण, मत्स्यपुराण, ब्रह्मपुराण ही पुराणे यांचा समावेश दिसून येतो. एकूण अठरा पुराणे आपल्याला दिसून येतात आणि एकोणतीस उपपुराणे आहेत. याच्यानंतर आपण आता वेद, जे काही वेद आहेत, चार वेद आहेत, त्या चार वेदांचा इथं सविस्तर अभ्यास आपण करणार आहोत. ह्याच्यामध्ये पहिला वेद आहे ऋग्वेद. पहिला वेद आहे ऋग्वेद. ऋग्वेद हा इराणी ग्रंथ अवस्था याच्याशी समान मानला जातो. म्हणजेच ऋग्वेद हा इराणी ग्रंथ जो आहे हा अवस्था या ग्रंथाशी समान मानला जातो. अवस्था आणि ऋग्वेद हे इंडो युरोपियन भाषामधील दोन ग्रंथ आहेत. ऋग्वेदाचा प्रारंभ हा अग्नीच्या उपासनेतून म्हणजेच त्याची प्रार्थना करण्यातून झाला आहे असं म्हटलं जातं. ऋग्वेदामध्ये संग्रहित जे मंत्र आहेत त्यांना ऋचा म्हणतात. ऋग्वेद हा ग्रंथ पद्यामध्ये आहे. ऋग्वेद हा सुक्तामध्ये लिहिला आहे. सुक्त म्हणजे श्लोक. वेदांची भाषा ही संस्कृत आहे व लिपी ही जी आहे ही ब्राह्मी आहे. ऋग्वेदामध्ये एका साहित्यात दहा मंडल आहेत. पहिला आणि दहावा मंडल हे नवीन आहेत, म्हणजे हे नंतर जोडलेले आहेत असं म्हटलं तरी चालेल. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात हे मंडल या सगळ्यांना ह्या सगळ्या मंडलांना मिळून ऋषी मंडल असे म्हटलं जातं आणि हे सगळ्यात प्राचीन आहे. आणि आठवा आणि नववा मंडल याला वंशमंडल असं म्हटलं जातं. ऋग्वेदाच्या एकवीस शाखा आहेत. त्यामध्ये पाच शाखा या प्रथम आहेत. शाकल, वाष्कल, अश्वलायन, शाखायन आणि मांडुकेय. शाकलमध्ये दहाशे सतरा श्लोक आहेत. ही सगळ्यांची प्रमुख शाखा आहे. ऋग्वेदांची संख्या दहाशे अठ्ठावीस आहे. तसेच एकूण जर संख्या पाहिली तर दहा हजार सहाशे आहे. ऋग्वेदामध्ये सुक्तांची रचना गौतम राहुगड यांनी केलेली आहे आणि जी प्रार्थना आहे ती याच्यामध्ये अग्नीसाठी आहे. ऋग्वेदांची रचना सप्तसंध प्रदेश या ठिकाणी सरस्वती नदीच्या काठी झाली. याची रचना किती साली झाली याच्यामध्ये विद्वानांची वेगवेगळी मते आपल्याला आढळून येतात. मॅक्स मुल्लर यांनी बाराशे इसपूर्व ते एक हजार इसपूर्व ही तिथी सांगितली आहे. विंटरनिट्स यांनी पंचवीसशे इसपूर्व ते दोन हजार इसपूर्व सांगितलेले आहे. जैकोबी यांनी चार हजार पाचशे वीस इसपूर्व ते तिसरी सहस्त्र शताब्दी ही सांगितलेली आपल्याला दिसून येते. या प्रकारे विद्वानांच्या मध्ये वेगवेगळी मते आपल्याला दिसून येतात.
आता ऋग्वेदाची जे मंडल आहेत ते जे मंडल आहे त्या मंडलाची रचना कोणी कोणी केली हे आता आपण येथे पाहणार आहोत. ऋग्वेदाचे प्रथम मंडल जे आहे ते कण्व ऋषींनी रचना केलेली आपल्याला दिसून येते. द्वितीय मंडल गृहस्थ मद ऋषी यांनी केली. तृतीय मंडल विश्वामित्र ऋषी यांनी केली. चौथे मंडल वामदेव पाचवा अत्री ऋषी यांनी केली. सहावा मंडल भारद्वाज ऋषी यांनी केली. सातवा मंडल वशिष्ठ ऋषींनी केली. आठवा मंडल कण्व ऋषींनी केली. नववा मंडल सोमदेवसाठी समर्पित असा आहे आणि दहावा मंडल याच्यामध्ये संपूर्ण सगळ्या ऋषींचे महासुक्त यामध्ये समाविष्ट करण्यात आलेले आपल्याला दिसून येतात. ह्याच्यामध्ये विवाहाचे संस्कार, अनुष्ठाने यांचा इथे उल्लेख आपल्याला दिसून येतो. त्याच्यानंतर आपण आता पुढ पुढील भाग बघणार आहोत. तो दुसरा आपला वेद आहे तो म्हणजे सामवेद. सामवेद सामवेदाची रचना जैमिनी यांनी केली आणि त्याचा विस्तार मात्र सुकर्मा यांनी केला. मंत्रांची संख्या अठराशे एकोणसत्तर आहे. सामवेदाला ऋग्वेदाचे अभिन्न अंग समजले जाते. गीतेमध्ये श्रीकृष्णाने स्वतःला वेदामध्ये सामवेद म्हटलेले आहे. भारतीय संगीताचा मूळ ग्रंथ हा सामवेद आहे. बघा, भारतीय संगीताचा मूळ वेद कोणता आहे तर सामवेद आहे. हा वेद पद्यमध्ये आहे. पद्य याचा अर्थ कविता, श्लोक या पद्धतीने लिहिलेला. आणि हा जो सामवेद ग्रंथ आहे तो सूर्यदेवतेला समर्पित आहे, म्हणजेच त्याच्यामध्ये सूर्याची स्तुती या मंत्रामध्ये मिळते. सामवेदाच्या शाखा तीन आहेत: कौटुंबिक संहिता, रामायणी संहिता, जैमिनीय संहिता. या गुजरात, महाराष्ट्र, कर्नाटक यांच्याशी संबंधित आहे. या पद्धतीने सामवेदमध्ये आपल्याला माहिती दिसून येते. तशाच पद्धतीनं सामवेदामध्ये ब्राह्मण्यही आहे. त्याच्यामध्ये पंचवीस ब्राह्मण्य, षडवीस ब्राह्मण्य, वंश ब्राह्मण्य व सामविधान ब्राह्मण्य, जैमिनीय ब्राह्मण्य हे सुद्धा आपल्याला दिसून येतात. तसेच त्याच्यामध्ये छांदोग्य उपनिषद सुद्धा या शाखेशी संबंधित दिसून येईल. आता सामवेद उपनिषदाविषयी आपण काही माहिती बघणार आहोत. ह्याच्यामध्ये छांदोग्य उपनिषद हा सर्वात प्राचीन उपनिषद मानलं जातं. सर्व खल्वित ब्रह्म अर्थात ब्रह्म हे सर्व आहे असे म्हणून अद्वैतवादाची स्थापना केली गेलेली आहे. कृष्णाचा सगळ्यात पहिला उल्लेख ऋग्वेदामध्ये मिळतो, परंतु देवकीनंदन कृष्ण याचा पहिला उल्लेख छांदोग्य उपनिषदामध्ये मिळताना आपल्याला दिसून येतं. विवाहाच्या संबंधित गाण्यांचे उल्लेख व प्राचीन अशा ह्या उपनिषदामध्ये मिळताना आपल्याला दिसून येतात. या पद्धतीनं आज आपण ऋग्वेद व सामवेद याच्याविषयीची माहिती पाहिली. पुढील भागात आपण राहिलेले दोन यजुर्वेद आणि अथर्ववेद याच्याविषयीची माहिती पाहणार आहोत. तरी सर्वांनी माझ्या चॅनलला Subscribe करावे, Like करावे, म्हणजे मला पुढील व्हिडिओ तुम्हाला तुमच्यासाठी बनवता येईल. आणि जर काही तुमच्या सूचना असल्यास ते कॉमेंट्स बॉक्समध्ये सांगावे. धन्यवाद.